PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
शेतकरी कामगार पक्ष आणि पुरोगामी युवक संघटना महूद जिल्हा परिषद गटाच्या वतीनं महूद येथे 3000 मोटरसायकल रॅलीचे आणि भव्य मेळाव्याचे आयोजन मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आलं असून सदर मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील हे असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि माजी आमदार भाई बाळाराम पाटील असणार असून प्रमुख वक्ते माजी आमदार आणि प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस रामहरी रुपनवर आपले विचार व्यक्त करणार आहेत. महत्त्वपूर्ण अशा या मेळाव्याचे स्वागताध्यक्ष पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख असणार आहेत. स्वर्गवासी आबासाहेबांनी आयुष्यभर शेतकरी, कष्टकरी, कामगार, दलित, विद्यार्थी, युवक आणि महिलांच्या प्रश्नांवर सभागृहात आवाज उठवला आणि सभागृहाबाहेर सुद्धा विविध आंदोलने केली होती. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी अनेक वेळा मेळावे सुद्धा घेतले होते. आजही शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, दलितांच्या, विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या आणि महिलांच्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्याची सुरुवात 3000 मोटरसायकलच्या भव्य रॅलीनं दुपारी 3 वाजता होणार असून रॅलीमध्ये सर्व मान्यवर सुद्धा सहभागी होणार आहेत. सरकारचे आणि सुस्त प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी या रॅलीमध्ये पारंपरिक वाद्याबरोबरीनं नाविन्यपूर्ण वाद्यांचाही समावेश असणार असून त्यामध्ये 3 हलगी ग्रुप, 3 सुरसनई वाद्यवृंद, 3 डॉल्बी, रंगीबेरंगी कागदी प्रेशर तोफा, फटाक्यांची आतिषबाजी तसेच रॅलीमध्ये सहभागी असलेले मान्यवर पाहुणे तसेच शेतकरी, कष्टकरी, कामगार, दलित, विद्यार्थी, महिला आणि युवक सर्व नागरिकांचे स्वागत जेसीबीतून पुष्पवृष्टी करून करण्यात येणार असून रॅलीच्या समाप्तीनंतर सायंकाळी 5 वाजता आपले प्रेरणास्थान स्वर्गवासी आबासाहेबांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून उपस्थित जनसमुदाय आबासाहेबांना अभिवादन करेल आणि या मेळाव्यास सुरुवात होईल. सदर मेळाव्यास सांगोला विधानसभा मतदारसंघातील विविध पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील नामवंत मंडळी तसेच आबासाहेबांवर प्रेम करणारे अनेक मान्यवर या मेळाव्यास उपस्थित राहणार आहेत. तरी सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, कामगारांनी, दलितांनी, विद्यार्थ्यांनी, युवकांनी आणि महिलांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन मेळाव्यास उपस्थित राहण्याचं आवाहन शेतकरी कामगार पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.